आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभाग क्रमांक सात मध्ये सौ उज्ज्वला बुधाजी कांबळे, श्री दयानंद ज्योतिराम खोत, श्रीमती बानू मुसा जमादार, श्री गणेश शिवाजी माळी यांचा झंझावात असा प्रचार सुरू. डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या आमदार फंडातून वीस कोटीची विकास कामे मंजूर. भारतीय जनता पार्टीच्या सेवा हाच धर्म आणि विकास हेच कर्म या ब्रीदवाक्यानुसार जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व सध्याचे लोकप्रिय विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या वचनपूर्तीनुसार प्रभागात वीस कोटी रुपयांची कामे करण्यात आलेली आहेत. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी इसापुरे गल्ली, डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटलजवळ, समतानगर रोड क्रमांक दोन, खंडोबा देवालय, डोणगी गल्ली, समतानगर, जनवाडे मळा, गंगानगर, वाळवे गल्ली, कोळेकर मठ, वंटमुरे कॉर्नर, ती संत रोहिदास समाज मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, शिवाजीनगर, अंबिकानगर, लक्ष्मीनगर, तोडकर मळा, श्री स्वामी समर्थ केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, मुमुक्ष मंदिर, गजानन हॉटेल शेजारी, पुजारी चौक, मराठे मिल, समतानगर रस्ता क्रमांक तीन, सोरटूर hospital, Arpa hotel, Chivate hospital, Pratap colony, Somashekar hospital, Samtanagar गल्ली नंबर दोन व सात, सतारमेकर गल्ली, काकडे गल्ली, जुना हरिपूर रोड, समतानगर रस्ता क्रमांक तीन, वडर गल्ली, सांगली वेस, आक्सा मस्जिद, नुराणी मस्जिद, चाफेकर अपार्टमेंट, धनगर गल्ली, कुपवाड वेस, झारीबाग, बौद्ध विहार, पत्रकार भवन, कोळेकर मठ, वेअर हाऊस, शनिवारपेठ, डॉक्टर कुडचे हॉस्पिटल येथे विकास कामाची गंगा वाहिली आहे. असा कोणताच भाग शिल्लक ठेवला नाही की ज्यामध्ये कामे झाली नाहीत. विकासाच्या जोरावरती हे चारही उमेदवार मतदारांच्या मध्ये जाऊन आपल्या या विकास कामांचा आढावा हे जनतेसमोर मांडत असून जनता देखील या विकास कामावरती समाधानी आहे व भविष्यात देखील निवडून आल्यानंतर विकास कामे केली जातील असे आश्वासन भारतीय जनता पार्टीचे पॅनलचे अधिकृत उमेदवार सौ उज्ज्वला कांबळे, श्री दयानंद खोत, श्रीमती बानू जमादार, श्री गणेश माळी यांनी नागरिकांना दिले आहे. तरी कमळ या चिन्हावरती आपलं बहुमोल असं मत देऊन आम्हाला निवडून द्यावे व महानगरपालिकेमध्ये आपला आवाज उठवण्याकरिता आम्हाला पाठवून द्यावे, याकरिता त्यांनी जनतेला आवाहन केलं आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.